Tu Hi Re Maza Mitwa या मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहणार आहोत, ईश्वरी ही अर्णवच्या घरी केअरटेकर म्हणून नोकरी स्वीकारते. त्यावेळी अर्णवची आई अर्णवच्या बहिणीला सांगते, आपल्याला जर अर्णव आणि लावण्याचे लग्न करायचे असेल तर ईश्वरीला दररोज घरी बोलवणे फायदेशीर आहे, जेणेकरून लावण्या ईश्वरीकडून तिचे काही गुण शिकू शकेल. अर्णवची आई बोलल्यानंतर अर्णवची बहीण काहीच बोलत नाही आणि ती विचारात पडते. दुसरीकडे ईश्वरीच्या कामाचा पहिला दिवस असतो. ती सकाळी अर्णवच्या घरी येते आणि दरवाजा ठोकते. तेव्हा नेमका अर्णव हा जिमला जाण्यासाठी घराबाहेर पडणार असतो. ईश्वरीने दरवाजा ठोकल्यानंतर योगायोगाने अर्णवच दरवाजा उघडतो. तेव्हा ईश्वरी अर्णवला बोलते, गुड मॉर्निंग सर, आणि ईश्वरी छान मोठी स्माईल देते. तर दुसरीकडे अर्णव फक्त ईश्वरीकडे बघत बसतो, तो तिला काहीही बोलत नाही. मग तुम्हाला काय वाटतं, घरी आल्यानंतर अर्णव आणि ईश्वरी पहिल्यासारखे एकमेकांसोबत बोलतील का? आम्हाला कमेंटमध्ये सांगा. तसेच तुम्हाला Tu Hi Re Maza Mitwa ही मालिका आवडते का? या मालिकेतील अर्णव आणि ईश्वरीची जोडी तुम्हाला कशी वाटते आम्हाला कमेंटमध्ये सांगा.